नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. इथं शेंगदाणे मी चांगले असे खरपूस भाजून घेतलेले जाल बुडाच्या कढईमध्ये अशा साला निघेपर्यंत. आणि हा एक डब्बा शेंगदाणे आहेत, एक डब्बाच मी म्हणजे पाऊण डब्बा गूळ घेतलेला आहे. तर आता सर्वात प्रथम शेंगदाणे मी मिक्सरला फिरवून घेते. आता मी याची मोठी मोठीशी अशीच भरड काढून घेतलेली आहे. आता गूळ ह्याच्यात मिक्स करून घेते आणि पुन्हा थोडं थोडं मिक्सरला फिरवून घेते. आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता ही वेलची पावडर टाकून घेते. साखरेमध्ये बारीक केलेले आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता ह्याचे लाडू बांधून घेते. आता असे सर्व लाडू बांधून घेते. आता अशा प्रकारे सर्व लाडू बांधून घेतलेले आहेत मी. एवढ्या डब्यामध्ये एवढे सगळे लाडू झालेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.